आज पैठण शहरातील नवीन कावसन येथे आपण मराठा समाजाला जे काही आज आरक्षण या ठिकाणी घोषित झालंय, त्या घोषित झाल्या आर आरक्षणाचा आनंद साजरा करण्यासाठी आपण फटाके आणि गुलाल उधळून या ठिकाणी आनंद साजरा करणार आहोत. खरं तर आरक्षणाची पार्श्वभूमी फार मोठी आहे. गेल्या पन्नास वर्षापासून मराठा समाज हा अत्यंत गरिबीचे आणि हलकीचे जीवन जगत असताना मराठा समाजाला आरक्षणाची मागणी मराठा समाजातून मोठ्या संख्येने आली होती. गेल्या चार महिन्यापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची मागणी मोठ्या प्रमाणात लावून धरली आणि त्या मागणीला यश आलेलं असून काल पहाटे म्हणजे काल रात्री आज सकाळी पहाटे शासनाने अध्यादेश काढून मराठा समाजाला ओबीसी समाजामध्ये समावेश करून खऱ्या अर्थाने मराठा समाजाला आरक्षण घोषित केलेलं आहे. त्याबद्दल खरं तर मराठा समाजाने आज या ठिकाणी फटाके आणि गुलाल उधळून आनंद साजरा केलेला आहे. त्याबद्दल आपण त्याचबरोबर गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी नवतरुण जवळपास तीनशे लोकांनी युवकांनी आत्मदहन केले होते, कोणी आत्महत्या केली होती, कोणी गंगेत उडी घेऊन प्राणाची आहुती दिली होती. अशा सर्वांच्या बलिदानाचं चीज होऊन आज खऱ्या अर्थानं समाजाला आरक्षण भेटलेलं आहे. त्या आरक्षणाचा आम्ही सर्व मराठा बांधव स्वागत करतो आणि शासनाचे तसेच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सर्वांचे आम्ही मराठा समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आम्ही आता थोड्याच वेळात त्या ठिकाणी फटाके आणि गुलाल उधळून आनंद साजरा करणार आहोत. एक मराठा
एक मराठा,
लाख मराठा,
मराठा
एक मराठा.
लाख मराठा,
मराठा योद्धा मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.